उपस्थित असलेले सर्वच सन्माननीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, नावं एवढ्यासाठीच घेत नाही, जेवणाचा वेळ झालेली आहे आणि जेवायला मी उशिरा सोडलं म्हणून मताचा परिणाम माझ्यावर 2 महिन्यांनी होऊ नये याची दक्षता घेऊन राजू शेठ कोणाची नावं घेत नाही, तर परत आंदोलन करायला कुठेतरी मला अडचणीत आला. तर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित बंधू आणि भगिनी, आजचा दिवस हा रत्नागिरीकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आहे आणि याची नोंद मला असं वाटतं की भविष्याच्या रत्नागिरीच्या विकासामध्ये, इतिहासामध्ये घेतली जाणार आहे. 2004 ला आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले, पहिल्यांदा विधानसभेमध्ये पाठवलं आणि त्याच्या पुढच्या 15 दिवसामध्ये राजाभाऊ लिमये साहेबांचं मला एक पत्र प्राप्त झालं आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं होतं की टिळक स्मारक जे आहे आणि टिळकांचा जो पुतळा आहे त्याच्यामध्ये मेघ डंबरी उभारली जर गेली नाही तर मी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आंदोलनाला बसेल, असं मी त्यांच्या पक्षामध्ये असताना त्यांनी मला दम दिला. आणि मला त्यावेळी खरंच काही माहित नव्हतं की एक 2-4 महिने आमदार होऊन झालेलं होतं, नक्की टिळक स्मारक हे कोणाच्या ताब्यामध्ये आहे हे देखील मला माहित नव्हतं. पण पालीसारख्या ग्रामीण भागातल्या गावामधलं लहानाचा मोठा राजकारणात मी झालो आणि थेट रत्नागिरी सारख्या सांस्कृतिक वारसा असलेल्या मतदारसंघाचा मी आमदार झालो. मी लिमये साहेबांना भेटायला आलो. लिमये साहेबांनी मला सांगितलं की ही सगळी जी अडचण आहे ही महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाची आहे. पुरातत्व विभाग जो आहे तो हे स्मारक चांगल्या पद्धतीने जतन करत नाही. उघड्यावर लोकमान्य टिळकांचा पुतळा आहे, त्याला मेघडंबरी केली पाहिजे. आणि त्यावेळी माझ्या आमदार निधीतनं मी पैसे वर्ग केले, परंतु वर्षभर ते कामच झालं नाही. वर्षभर काम झालं नाही म्हटल्यानंतर पुढची 26 जानेवारी आली, पुन्हा एकदा राजाभाऊंनी पत्र दिलं की आता बास झालं, मेघडंबरी जर झाली नाही तर अख्ख्या टिळक घेऊन मी उपोषणाला बसणार आणि आंदोलन करणार. एक वर्षाचाच फरक झालेला होता. आमदारकीमध्ये अधिकारी कसे असतात, कसे कसे वागतात, अधिकाऱ्यांना साहेब म्हणायचं की काय म्हणायचं हे पण मला माहित नव्हतं. म्हणून असलेला कर्मचारी देखील साहेब, कार्यकर्ता कार्य अभियंता देखील साहेब, अधीक्षक अभियंता देखील साहेब, अशी राजकारणातली आमची तरी पद्धत होती, कारण काहीच मला माहित नव्हतं. तर शेवटी एकदा राजाभाऊ लिमये साहेबांना भेटलो आणि राजाभाऊ लिमये साहेबांना विचारलं की नक्की प्रॉब्लेम काय. ते माझ्या असं लक्षात आलं की ही शेवटपर्यंतची जी जागा आहे ही पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये आहे आणि पुरातत्व विभाग हा महाराष्ट्र शासनाचा असा एक विभाग आहे की जो ही सगळी स्मारकं संरक्षित करण्यासाठी, त्याची डागडुजी करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं नेमलेला आहे. तर मी जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलो, जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की जर डागडुजी करायची आहे ह्या खात्यामार्फत तर ही लोक का करत नाही? मला त्यांनी सांगितलं की त्यांना असा एक अधिकार आहे की या स्मारकाची डागडुजी करायची की नाही याची एनओसी दिल्याशिवाय इथं काहीच करायचं नसतं. त्यावेळी काय राजकारणाचा आवाका फार मोठा नव्हता. तर पहिली 5 वर्ष या सगळ्यामध्ये निघून गेली. दुसऱ्या 5 वर्षामध्ये आम्ही बेगडबरी करण्यामध्ये यशस्वी झालो आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने शेवटच्या टप्प्यामध्ये या जिल्ह्याचा मी पालकमंत्री झालो. त्यावेळी पालकमंत्री असताना देखील या संपूर्ण परिसराला पैसे दिले, त्याच्यातले काही खर्च झाले आणि काही खर्च देखील झाले. नंतर पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरं गेलो, मी पालकमंत्री झालो, पण सिंधुदुर्गाचा पालकमंत्री झालो. 2.5 वर्षानंतर गुवाहाटीचा फेरफटका मारून आलो आणि उद्योगमंत्री झालो, या जिल्ह्याचा पालकमंत्री झालो. आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर विशेषतः मी इथे नाईक मॅडम बसलेले आणि होटवणेकर बसलेले आहेत, त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि बाबरला मनापासून धन्यवाद देतो. आम्ही मिशन म्हणून राबवलं आणि कुठच्याही परिस्थितीमध्ये एक वर्षात टिळक स्मारक सुंदर झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न मंजुरी केले आणि आज त्याचा लोकार्पण सोहळा होतो. आज मला माहिती आहे सुद्धा पुरातत्व विभागाचे कोण अधिकारी नाही आहेत, पण या कार्यक्रमाला ते उपस्थित राहिले नाही हे त्यांना महागात पडणार आहे, हे देखील मी ते जाहीरपणाने सांगतो. पण ही जी वास्तू आहे ही सांस्कृतिक वास्तू आहे, सार्वजनिक वास्तू आहे आणि या सार्वजनिक वास्तूची डागडुजी करण्याची जबाबदारी एखाद्या खात्याकडे जर असेल आणि त्या विभागाचे अधिकारी जर अशा कार्यक्रमाला उपस्थित राहत नसतील तर ते सस्पेंड करण्याच्या लायकीचे आहेत असं माझं मत आहे. आणि म्हणून मगाशी आता राजाभाऊंनी सांगितलं की 10 वाजेपर्यंत हे स्मारक चालू ठेवलं पाहिजे. दिवे साहेब, मी तुम्हाला आज शब्द देतो, 18 तारखेला परत मी रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहे. पुरातत्व विभागाच्या संचालकापासून सगळ्यांना इथं बोलवलं जाईल आणि तुम्हाला जितकं वेळ स्मारक उघडं ठेवायचं आहे तेवढं वेळ उघडं ठेवण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी स्वीकारली. मी पण माझ्या 25 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये या वर्षी पुन्हा या परिसरामध्ये आलो, म्हणजे त्या घराच्या मागे एवढी जागा आहे हे मला या वर्षी कळलं या कामाची पाहणी करत असताना. आणि ही पाहणी करत असताना माझ्या देखील एक लक्षात आलं की हा जो आता वॉकिंग ट्रॅक केलेला आहे हा जर आपण सकाळपासून रात्रीपर्यंत तसाच ठेवला तर इथे वयस्कर लोकांना, वयोवृद्ध लोकांना ट्रॅफिकला सामोरं न जाता जर वॉकिंग करायचं असेल, जर चालायचं असेल तर इथे चालू शकतात. एवढं चांगलं माध्यम इथं टिळक स्मारकाच्या इथे निर्माण झालंय. ही देखील सुविधा एका 2 दिवसामध्ये निर्माण करून देणार. आणि हा ऐतिहासिक वारसा असलेला परिसर आहे. मला वाटतं की आपल्या सगळ्यांना मला अजून एक विनंती करायची की टिळकांच्याच नावाने आपल्याकडे एक ग्रंथालय आहे.
गोगटे जोगळेकर कॉलेजच्या बाजूला. या 6 महिन्यामध्ये तिथं कोण गेलं होतं मला माहित नाही, पण या 6 महिन्यात जर तुम्ही त्या टिळक स्मारक ग्रंथालयामध्ये गेला असाल आणि डोळे बंद करायचे, बाकी कुठच्या परिसरात आपण विचार करायचा नाही, त्या बिल्डिंगच्या समोर जाऊन उभं राहायचं, तुम्हाला लंडनमध्ये असलेल्याचा भास होतो. एवढी सुंदर ऐतिहासिक वास्तू आम्ही शासनामार्फत तिथे पुन्हा एकदा बनवून दिली. पण याचा वापर आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आज मला हे देखील माहिती आहे की रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. त्या चांगल्या कामाचं जसं मी श्रेय घेतो तसं खड्डे पडलेल्याची जबाबदारी देखील मी स्वीकारतो. परंतु आज या वर्षीचा रेनफॉल जो आहे तो आपल्याकडे 134% झालेला आहे आणि म्हणून त्या रस्त्याचे खड्डे भरायला देखील सुरुवात झालेली आहे. शहराची पुन्हा एकदा कॉन्क्रिटीकरणाला सुरुवात होतील. हे सगळे रस्ते चकाचक होतील. मी एवढा शब्द देतो व्यासपीठावरच्या मंडळीला की वर्षभरानंतर रस्त्याला खड्डा पडला नाही म्हणून आम्हाला आंदोलन करता येत नाही, म्हणून आंदोलन रत्नागिरीमध्ये होतील, हा माझा शब्द आहे. 25 वर्ष याच्या पुढे या रत्नागिरीकरांना खड्ड्याला सामोरं जावं लागणार नाही, पण त्याच्यासाठी काही कालावधी लागतो, काही क्युरिंग पिरियड असतो. टेक्निकली दृष्ट्या ते माझ्या हातामध्ये नाही. सगळे म्हणतात आता पावसाचा कॉक पण माझ्या हातामध्ये आहे, काय शनिवारी पाडला शुक्रवारी बंद केला तो देखील माझ्या हातामध्ये नाही. पण काही जी वस्तुस्थिती आहे रत्नागिरी शहरातल्या लोकांनी देखील समजून घेतली पाहिजे. आणि रत्नागिरी शहरातले लोकही सुज्ञ आहेत. रत्नागिरी शहरातल्या लोकांना एक ज्ञान आहे की कशा पद्धतीनं काय नक्की झालेलं आहे आणि कशामुळे काय चाललेलं आहे. मी आज आवर्जून सांगतो की जर आपण मारुती मंदिरच्या वरच्या परिसरामध्ये गेला, म्हणजे मजगाव पासून जर मारुती मंदिर पर्यंत आला तर एकही खड्डा नाही, कारण कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. साळवी स्टॉप पासून जर रत्नागिरीच्या मारुती मंदिर पर्यंत आला तर एकही खड्डा नाही, कारण कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. नाचण्याच्या म्युनिसिपल हद्दीपासून जर मारुती मंदिर पर्यंत आला तर एकही खड्डा नाही, कारण कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. खड्डे कुठं पडले तर ज्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरणाचं काम करता आलं नाही पावसामध्ये तिथे खड्डे पडलेले आहेत. त्याच्यामुळं हे कॉन्क्रिटीकरण देखील येत्या 2 महिन्यामध्ये अख्ख्या शहरातलं पूर्ण होणार आहे आणि आपल्याला देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आपली गाडी घेऊन त्या ठिकाणून जाता येणार आहे. आपण आता आपण सगळे भरून टाकू, बरे खड्डे भरण्यापेक्षा सगळे एकदा गुळगुळीत करून टाकू. गुळगुळीत केलेलं चांगलं राहतं आणि 2-4 खड्डे शिल्लक सोडणार आहे. हा, 2 महिन्यानंतर मला तुम्ही करायचं. माझं फक्त एकच मत याच्याबद्दलच आहे, मला रत्नागिरीकरांना एक विनंती करायची की ज्यावेळी अशा पद्धतीचा एक फेक नरेटिव्ह सेट करण्याचा काही लोक प्रयत्न करतात त्यावेळी आपण देखील पुढाकार घेऊन आपला लोकप्रतिनिधी जर प्रामाणिकपणानं काम करत असेल, विकासासाठी काम करत असेल तर त्याच्या समर्थन करणारे पोस्ट देखील आपण टाकले पाहिजे. परवा एक साधं उदाहरण मी आपल्याला सांगतो, राज्य स्तरावरचं एक कुठच्या तरी इंटरनॅशनल लेवलचं एक मॅगझिन आहे आणि त्या मॅगझिन मध्ये एक आर्टिकल आलं आनंद महिंद्रांबद्दल आणि त्या आर्टिकलमध्ये असं लिहिलेलं होतं की आनंद महिंद्रांचा महिंद्रा आणि महिंद्रा प्रोजेक्ट 30,000 कोटीचा हा नाशिक बरोबर गुजरातला गेला.
शेवटी मी नाही त्याचा खुलासा केला, आमच्या सरकारने केला नाही, स्वतः आनंद महिंद्रा साहेबांनी तो खुलासा केला आणि त्यांनी सांगितलं हे फेक नरेटिव्ह क्रिएट करणं हे बंद झालं पाहिजे, हे आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय घातक आहे. आजपर्यंतच्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अशी पहिली घटना घडली की एका फार मोठ्या इंटरनॅशनल लेवलच्या इंडस्ट्रियलिस्टला स्टॉक एक्सचेंजला कळवावं लागलं की हे खोटं बोलतात. त्याच पद्धतीचं काही राजकारण चालू आहे, हे देखील आपण ओळखलं पाहिजे. मी सांगितलं होतं की 15 तारखेला लोकार्पण होणार म्हणजे होणार. आज आपण याचं लोकार्पण करतोय आणि लोकार्पण करून फक्त मी थांबणार नाही, तर या परिसरामध्ये देखील माझ्या इथल्या स्थानिक टिळक आणि इथल्या लोकांना रोजगार मिळेल अशा पद्धतीची कार्यवाही पुढच्या 8 दिवसामध्ये त्या संपूर्ण परिसरामध्ये करणार. पण एवढी चांगली जर कामं होत असतील तर शेवटी आपण पण पुढाकार घेतला पाहिजे, आपण पण जरा काही लोकांना चार गोष्टी सांगितल्या पाहिजेत. रस्त्याच्या खड्ड्याच्या पलीकडे देखील विकास आहे हे देखील आपण सांगितलं पाहिजे. आज राजन दादा, तुम्ही भैरी देवस्थानचे ट्रस्टी आहात, मला आपल्याला एक विनंती करायची आहे. रत्नाकरला सांगून गाडीत त्या पुढच्या 2 दिवसामध्ये आम्ही जी आर्ट गॅलरी केलेली आहे ती तुम्ही बघू द्या आणि तिथं जे भैरीचं देऊळ आम्ही उभं केलेलं आहे ते बघू द्या आणि नंतर मला फोन करा आणि मग सांगा तुमचा लोकप्रतिनिधी चांगलं काम करतोय की नाही. विश्वेश्वराचं मंदिर आम्ही उभं केलेलं आहे, विश्वेश्वराच्या मंदिराच्या ट्रस्टीला तिथं घेऊन जा आणि त्यांना सांगा की विश्वेश्वराचं तिथं असलेलं मंदिर आणि तिथं तयार केलेलं मंदिर त्याच्यामध्ये मला फरक दाखवा. अख्खी रत्नागिरी आम्ही 50 बाय 50च्या रूम मध्ये आहोत. हे कोणासाठी केलं? हे शेवटी इथल्या मुलांसाठी केलंय, पुढच्या पिढीसाठी केलंय. आपली रत्नागिरी काय ही पुढच्या पिढीला कळावी आणि बाहेर येणारे जे पर्यटक आहेत त्यांनी एकाच ठिकाणी राहून कुठं कुठं मला जायचंय हे त्या वास्तूमध्ये ठरवावं, यासाठी आर्ट गॅलरी आपण निर्माण केली. पुढच्या 8 दिवसांना लहान लहान मुलांसाठी आपण सायन्स गॅलरी करतो. आज कदाचित आपल्याला किती रत्नागिरी शहरातल्या नागरिकांना माहिती आहे मला माहित नाही, आपण काही विकासावर चर्चा करतो. या वर्षी आपल्या ग्रामीण भागातली 27 मुलं ज्यांच्या घरामध्ये, अनेकांच्या घरामध्ये आई कुठंतरी भांडी काम करायला जाते, कपडे धुवायला जाते, बाप कुठेतरी चिरेखणीवर कामाला आहे, अशांची मुलं ही अमेरिकेला नासामध्ये जाऊन आली आणि नासामध्ये अशा मुलांना पाठवणारा महाराष्ट्रातला नाही देशातला पहिला जिल्हा रत्नागिरी जिल्हा ठरला. तिथे अनेक शिक्षक बसलेले आहेत. मला अभिमान वाटतो त्या मुलांचा. ज्यावेळी ते नासामध्ये गेले आणि 2 दिवस नासामध्ये राहिली ती मुलं, तिथल्या शास्त्रज्ञानं काय सांगितलं हे मुख्याधिकारी साहेब आपल्या परीक्षित यादवला आणून कधीतरी पत्रकार परिषद घेऊन सांगायला सांगितलं पाहिजे. काय सांगितलं परीक्षित यादव म्हणून जे ऍडिशनल आमचे सीओ आहेत आणि सुवर्णा सावंत म्हणून शिक्षणाधिकारी आहेत, त्यांना नासाच्या एका शास्त्रज्ञाने सांगितलं, आजपर्यंतची परंपरा नासाची अशी होती की 90% मुलंही श्रीमंतांची आमच्याकडे येतात आणि त्यांना शास्त्रज्ञ बनायचं असतं. पण जगातलं पहिलं उदाहरण भारतानं आम्हाला घालून दिलं की गरिबांची मुलं देखील श्रीमंतांपेक्षा डोक्यानं हुशार असतात आणि ते शास्त्रज्ञ बनू शकतात. हे जर आम्ही कोणाकडे शिकलो असतो तर भारत देशाकडनं शिकलो असं त्यांनी सांगितलं, कारण त्यांना रत्नागिरी जिल्हा माहीत नव्हता. पण ज्यावेळी आमचे अधिकारी इथं आले, राज्याच्या मुख्य सचिवांना भेटले, तेव्हा मुख्य सचिवांनी मला फोन करून सांगितलं की पालकमंत्री म्हणून तुमचं आम्ही अभिनंदन करतो. आपण पाठवलेल्या प्रतिकूल परिस्थितीतल्या मुलांमुळे तिथल्या शास्त्रज्ञांनी आपल्याला रिमार्क दिला की गरीब घराण्यातली मुलं जरी असली, शेतकरी कुटुंबातली मुलं जरी असली, तर सगळ्यात सायन्सचा IQ मोठा असणारी मुलं ही भारतातली आहे. आणि मुख्य सचिवांनी सांगितलंय भारतातली म्हणजे महाराष्ट्रातली आहे आणि महाराष्ट्रातली म्हणजे रत्नागिरीतली आहे. रत्नागिरीतल्या गरिबांच्या मुलांनी आज भारताचं नाव उज्ज्वल केलेलं आहे. पण हा विकास कधीच तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. 27,000 विद्यार्थ्यांच्या मी परीक्षा घेतो, मागच्या वर्षी देखील घेतल्या, या वर्षी देखील घेतल्या. 27,000 मधनं 100 मुलं आपण सिलेक्ट केली, त्या 100 मुलांना 27 मुलं सिलेक्ट केली आणि 27 मुलं आपण नासाला पाठवली आणि उरलेली मुलं इस्रोला पाठवली. आज इस्रोच्या लोकांनी देखील सांगितलं की ग्रामीण भागातली एवढी मुलं येऊन इस्रोचा सायंटिस्ट म्हणून ज्यावेळी नॉलेज घेतात, हे फक्त रत्नागिरी जिल्हाच करू शकतो, बाकी कुठच्याही जिल्ह्यामध्ये झालं नाही. पण दुर्दैवानं हा विकास आपल्यापर्यंत पोहोचत नाही. जो सर्वांगीण विकास होतो तो पोहोचत नाही. आपण थिबा पॅलेसला जातो. माझी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना विनंती आहे, अजून 2 महिन्यांनी संध्याकाळी 7 वाजता आपण थिबा पॅलेसला जातो. जगाच्या पातळीवर, देशाच्या पातळीवर पहिला 3D multimedia show जो रत्नागिरीचा इतिहास घेऊन येतोय तो देशात पहिल्यांदा थिबा पॅलेसला येतो. जवळजवळ 30 कोटी रुपये आपण त्याला खर्च करतो. त्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळलं पाहिजे. आपण रत्नदुर्ग किल्ल्यावर गेला, अनेक लोक असं म्हणतात की अरबी समुद्रातला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक झालं पाहिजे, पण तिथं देखील दिवाळीत जर तुम्ही गेलात आणि रत्नदुर्गाच्या पायथ्यातून आपण जर छत्रपती शिवाजी महाराजांची उभी मूर्ती बघितली तर ती देखील तुम्हाला अरबी समुद्रात असताना दिसणार आहे. हे महाराष्ट्रात कुठेही झालं नाही. आज प्राणी संग्रहालय होतं, 100 कोटी रुपये खर्च करून मालवणला प्राणी संग्रहालय होतं. पण आपलं दुर्दैव काय, ज्या दिवशी मी प्राणी संग्रहालयाच्या कंपाऊंड वॉलचं उद्घाटन करायला गेलो, भूमिपूजन करायला गेलो, तर काही लोकांनी विरोध केला आणि माझ्याकडे निवेदन दिलं. निवेदनात 4 पॉईंट लिहिलेले होते. ते 4 पॉईंट वाचल्यानंतर त्यांना सांगितलं की तुमच्या सत्काराची जागा ही रत्नागिरीत नाहीच आहे. शिवाजी पार्कवर 50-50 लाख लोक गोळा करूनच तुमचा सत्कार केला पाहिजे, एवढ्या ताकदीचं निवेदन तुम्ही मला दिलेलं आहे. काय लिहिलं होतं राजकीय आकाशापोटी? या प्राणी संग्रहालयातनं साप बाहेर पडला आणि कोणाला चावला तर काय होईल? या प्राणी संग्रहालयातनं वाघ बाहेर पडला आणि चावला तर काय होईल? आमचे पाळीव कुत्रे वाघाने खाल्ले तर काय होईल? आणि याच्यातनं प्रदूषण झालं तर आमचं काय होईल? मी म्हटलं की याचं उत्तरच देऊ शकत नाही आणि तुमची जागा इथं सत्काराची नाहीच आहे. तुमचा सत्कार शिवाजी पार्कलाच केला पाहिजे. मी त्यांना सांगितलं की गणपतीपुळ्याला 20 लाख पर्यटक येतात, त्या 20 लाखातले 2 लाख पर्यटक जरी मालवणला आले तर तुमच्या मालवणचा कायापालट होईल आणि या प्राणी संग्रहालयामुळे किमान 1000 लोकांना रोजगार मिळेल. पण त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं, अजून जागा घ्यायची असेल तर आमची घ्या. ही जी मानसिकता आहे ही आपण कधी बदलणार आहोत की नाही हा देखील भविष्यामध्ये विचार करावा लागेल. मी अनेक माझ्या मनोगतातून सांगतो, मी ज्यावेळी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं डावोसला गेलो दोनदा, पहिल्या वेळी मला जे जगाच्या स्टील इंडस्ट्रीचे पितामह आहे लक्ष्मी मित्तल साहेब ते मला भेटले आणि मी त्यांना विनंती केली की मी राज्याचा इंडस्ट्री मिनिस्टर आहे, रत्नागिरीमध्ये काहीतरी प्रोजेक्ट घेऊन या. त्यांनी माझी चेष्टा केली, मला आश्चर्य वाटलं, त्यांनी माझी चेष्टा केली. त्यांनी मला सांगितले, उद्या एक तू काम कर, पहिलं रत्नागिरीमध्ये जा, तुझ्या जागेमध्ये तू पिठाची चक्की घाल आणि त्या पिठाच्या चक्कीमधनं धूर बाहेर येतो म्हणून जर आंदोलन झालं नाही तर मी प्रकल्प घेऊन यायला तयार. हे विनोदाने त्यांनी सांगितलं, पण हा आपल्यावर लागलेला काळा डाग आहे. आज इंटरनॅशनल लेवलचा कुठचाही इंडस्ट्रियलिस्ट रत्नागिरीमध्ये इंडस्ट्री आणायची म्हटल्यानंतर तो पहिले नाही म्हणून सांगतो आणि उठताना त्याने सांगितलं की उद्या एक काम कर दे, आपके यहाँ सब संघर्ष समिति निकलती है, आप जाके समर्थन समिति पहले बनाओ, बाद में लक्ष्मी मित्तल वहां आएगा. कुठं बनली? आपला इंटरेस्ट वेगळाच आहे. ही 500 550 एकर जमीन ज्यावेळी 22, 25, 27 वर्ष एका उद्योजकाच्या घशामध्ये होती, कोर्टात मी ताब्यात घेतली, ती ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या विरोधामध्ये आंदोलन झालं की ती जागा परत आम्हाला द्या. हे आपलं दुर्दैव आहे. पण आज या 8 ते 10 दिवसामध्ये बदललेलं चित्र मी आपल्याला सांगतो की स्वतः अनिल अंबानींशी माझी चर्चा झाली आणि भविष्यामध्ये या रत्नागिरीला नाही, रत्नागिरी जिल्ह्याला देशासाठी भूषण वाटणारा प्रकल्प येत्या 8 दिवसामध्ये या रत्नागिरीमध्ये येतोय आणि तो देशाचं भूषण करणार आहे. तो काय असेल, कसा असेल ते स्वतः मुख्यमंत्री सांगतील, देवेंद्रजी सांगतील, स्वतः अनिल अंबानी सांगतील. पण मी तिथं जाऊन परवा विनंती केली, तर प्रांत आयुक्तांना विचारा की हात जोडून विनंती करतो की हा जो प्रकल्प येतोय त्याच्यातनं धूर बाहेर येणार नाही, बाकी काही होणार नाही. इथं जे बनेल ते रत्नागिरीकरांना भूषणावं असेल, देशासाठी बनेल आणि देशाच्या डिफेन्समध्ये क्रांतिकारी करणारा आपला प्रकल्प असेल, म्हणून तरी याचं समर्थन करा. तेव्हा लोकांनी सांगितलं की ठीक आहे, देशाचं संरक्षण करणारा प्रकल्प जर रत्नागिरीमध्ये येत असेल तर आम्ही देशभक्त म्हणून त्याचं समर्थन करतो. तर या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत त्या आपण कुठेतरी सकारात्मकदृष्ट्या घेतल्या पाहिजेत. आणि हे सांगण्याचं कारण, जे अनुभव राज्यकर्ते म्हणून आम्हाला येतात ते तुमच्याशी चर्चा करावी, त्याच्यातनं काहीतरी चांगलं निष्पन्न करावं, हीच भावना या मागची होती. म्हणून तुमचा जास्त वेळ घेतला त्याबद्दल देखील मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. या वास्तूचं लोकार्पण झालं असं जाहीर करतो आणि हे जाहीर करत असताना आपण या स्मारकामध्ये जी एंट्री करतो त्याच्या उजव्या बाजूचं जे ग्रंथालय आहे तिथे देखील शासनानं निर्णय घेतला की लोकमान्य टिळकांवर रिसर्च करणारं रिसर्च सेंटर पुढच्या महिन्याभरामध्ये तिथं आपण चालू करतोय, जेणेकरून जगातली लोक लोकमान्य टिळकांवर रिसर्च करायला रत्नागिरीमध्ये येतील. आणि या वास्तूचं ऐतिहासिक पण जे आहे ते अबाधित राहील यासाठी हा उपक्रम आपण सुरू करतोय. आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. ग्राम.